सदर बजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये विविध शासकीय कार्यालये तसेच मोठ्या प्रमाणात बाजारपेठा आहेत याकरिता पोलीस ठाणे हद्दीमध्ये ग्रामीण भागातून तसेच शहर परिसरातून अनेक लोक येत असतात त्यांच्या कामाच्या ओघात आणि गडबडीमध्ये अनेकांचे मोबाईल पडून गाळ झालेले आहेत सदरच्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या आदेशान्वये सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल रफिक इनामदार यांना आदेशित करण्यात आलं होतं आणि त्यानुसार अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली इनामदार मुजावर सायबर क्राईमचे पोलीस हेडकॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड बागलकोटे झोन ऑफिस यांनी अथक परिश्रम घेऊन आणि तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बजार पोलिस ठाणे येथील गहाळ नोंद असलेले एकूण गहाळ दाखल असलेले जुलै मध्ये ऑगस्ट मध्ये याचबरोबर सप्टेंबर महिन्यात त्रेसष्ट एकूण सोळा लाख सत्तर हजार रुपयांचे एकशे सात मोबाईल जप्त करून उत्तम प्रकारे कामगिरी केली आहे या जप्त करण्यात आलेल्या मोबाईल पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते नागरिकांना पुन्हा सुपूर्द करण्यात आले सदरची कामगिरी डॉक्टर एम राजकुमार पोलीस आयुक्त विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा गवारे सर सहायक पोलीस आयुक्त विभाग दोन यांच्या मार्गदर्शनाखाली अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बजार पोलीस स्टेशन बालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सदर बजार पोलीस स्टेशन पोलीस हेड कॉन्स्टेबल रफिक इनामदार मुजावर प्रकाश गायकवाड आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल बागलकोटे यांनी पार पाडली या कामगिरीबद्दल त्यांचं पोलीस प्रशासनाकडून विशेष असं कौतुकही केलं जातय सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या खोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश